नमस्कार मित्रांनो, पावसाळा आला की आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न येतोच, विशेषतः ज्यांनी Solar System बसवली आहे किंवा बसवण्याचा विचार करत आहेत. प्रश्न हा आहे की या ढगाळ वातावरणात, पावसाच्या दिवसात आपलं सोलर पॅनल खरंच काम करतं का, की ते फक्त शोभेची वस्तू बनून राहतं? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर थेट मुद्द्यावर येऊया. सगळ्यात मोठा प्रश्न आणि गैरसमज हाच आहे की पाऊस सुरू झाला म्हणजे सोलर सिस्टमचं काम संपलं, ती बंद पडते का? तर या व्हिडिओमध्ये आपण नेमकं हेच जाणून घेणार आहोत की सत्य काय आहे. हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला आधी सोलर पॅनल काम कसं करतं यामागचं साधं विज्ञान समजून घ्यावं लागेल. अनेकांना वाटतं की सोलर म्हणजे फक्त कडक ऊन, पण खरं सांगू, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. तर मग खरा खेळ कशाचा आहे? पॅनेलला सूर्याची उष्णता हवी की फक्त प्रकाश? अहो, याच एका प्रश्नामध्ये पावसाळ्यातल्या कामगिरीचं सगळं रहस्य दडलंय. आणि याचं सोपं उत्तर आहे, त्यांना फक्त आणि फक्त प्रकाश हवा असतो, उष्णता नाही. इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तिला म्हणतात डिफ्युज्ड लाईट. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा सूर्यप्रकाश ढगांमधून खाली येतो तेव्हा तो सरळ रेषेत न येता विखुरला जातो. म्हणजे तो थेट नसतो, पण तरीही त्यात भरपूर ऊर्जा शिल्लक असते आणि आपले पॅनल्स ती ऊर्जा सहज पकडू शकतात. हे बघा, यातून फरक अगदी स्पष्ट होईल. थेट सूर्यप्रकाश म्हणजे जणू काही पाण्याचा एक मोठा फोर्सवाला नळ आणि ढगाळ दिवसातला प्रकाश म्हणजे शॉवरमधून येणारं पाणी. पाण्याचा फोर्स कमी झाला, पण पाणी येणं थांबलेलं नाही, बरोबर? अगदी तसंच प्रकाशाची तीव्रता कमी होते, पण वीज तयार व्हायचं काम सुरूच राहतं.
चला, आता सायन्स थोडं बाजूला ठेवू आणि थेट प्रॅक्टिकल गोष्टींवर बोलूया. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तुमच्या सोलार सिस्टममधनं खरंच किती वीज तयार होण्याची अपेक्षा ठेवायची? आकडेवारी काय सांगते पाहूया. हे खूपच मजेशीर आहे. बघा, नुसते ढग असतील तर वीज निर्मिती कमी होते, पण थांबत नाही. आणि गंमत म्हणजे हलका पाऊस तर आपल्या पॅनलसाठी फायद्याचा ठरतो, कारण तो पॅनलवरची धूळ नैसर्गिकरित्या साफ करतो. म्हणजे एक प्रकारे फुकटात क्लिनिंग. हो, पण जेव्हा मुसळधार पाऊस असतो आणि आकाश पूर्ण काळं झालेलं असतं, तेव्हा मात्र वीज निर्मिती बऱ्यापैकी कमी होते.
हा ग्राफ बघा, एका नजरेत सगळं चित्र स्पष्ट होत आहे. उन्हाळ्यातली वीज निर्मिती आणि पावसाळ्यातली निर्मिती यातला फरक स्पष्ट दिसतोय. ही जी घट आहे ना, ती अगदी अपेक्षित आहे, म्हणजे नॉर्मल आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही.
आता आकड्यात बोलायचं झालं तर किती फरक पडतो? तर साधारणपणे कडक उन्हाळ्याच्या तुलनेत पावसाळ्यात वीज निर्मितीमध्ये 60 ते 80 टक्क्यांपर्यंत घट होऊ शकते. लक्षात घ्या, ही एक सरासरी आहे. तुमच्या भागात पाऊस किती आहे यावर हे प्रमाण कमी जास्त होऊ शकतं.
ठीक आहे, वीज निर्मिती कमी होते हे तर कळलं, पण या कमी निर्मितीच्या काळात तुमची सिस्टम कशी काम करते हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि हे तुमच्याकडे कोणती सिस्टम आहे यावर अवलंबून आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सेफ्टीचा.
तुमच्याकडे कोणती सिस्टीम आहे यावर खूप काही अवलंबून आहे. जर तुमची ऑन ग्रिड सिस्टीम असेल तर काहीच टेन्शन नाही. सोलारमधून वीज कमी झाली की तुम्ही थेट सरकारी वीज वापरू शकता. पण जर हायब्रिड किंवा ऑफग्रिड सिस्टीम असेल तर तुमची बॅटरी तुमचा खरा मित्र ठरते. ती ढगाळ दिवसांसाठी ऊर्जा साठवून ठेवते आणि तुम्हाला मदत करते. अनेकांना पावसाळ्यात शॉक लागण्याची किंवा सिस्टीम खराब होण्याची भीती वाटते. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, ह्या सिस्टीम्स ऊन, वारा, पावसात काम करण्यासाठीच बनवलेल्या असतात. पॅनल्स पूर्णपणे वॉटरप्रूफ असतात, वायरिंगला मजबूत इन्सुलेशन असतं आणि इन्व्हर्टरसारखी उपकरणं तर नेहमीच सुरक्षित आणि कोरड्या जागी बसवलेली असतात. त्यामुळे सुरक्षितेची अजिबात काळजी करू नका.
आणि आता एक चांगली बातमी. पावसाळ्यात सोलर सिस्टीमची देखभाल करणं खूपच सोपं आहे. चला, काही एकदम सोप्या टिप्स पाहूया ज्याने तुमची सिस्टम एकदम फिट राहील. ही देखभाल खरंच खूप सोपी आहे. पहिलं म्हणजे काहीच करू नका. निसर्गच तुमचं काम करतो. पाऊस स्वतःच पॅनलवरची धूळ साफ करतो. दुसरं, सुरक्षितेसाठी तुमच्या सिस्टमची अर्थिंग व्यवस्थित आहे की नाही हे एकदा तपासून घ्या. आणि तिसरं, पॅनेल जिथे बसवले आहेत त्या जागेजवळून कुठून पाणी तर गळत नाहीये ना, यावर फक्त एक नजर ठेवा. बस, इतकं सोपं आहे. आणि हो, ही माहिती उपयोगी वाटत असेल तर पटकन या व्हिडिओला एक लाईक करा.
चला तर मग या व्हिडिओच्या शेवटी आपण सोलर आणि पावसाळ्याबद्दलच्या काही सर्वात मोठ्या गैरसमजांना कायमचं दूर करूया आणि खरं काय आहे ते पुन्हा एकदा पाहूया. हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे जो आपण सगळीकडे ऐकतो. पावसात सोलर पॅनल काहीच कामाचे नसतात, ते फक्त एक खर्चिक पत्रे आहेत.
पण सत्य हे आहे की ते अजिबात निरुपयोगी नसतात. हो, वीज निर्मिती नक्कीच कमी होते, पण ती शून्य कधीच होत नाही. ही थोडी थोडी तयार होणारी वीज सुद्धा तुमचं महिन्याचं वीज बिल कमी करण्यासाठी किंवा बॅटरी थोडी चार्ज करण्यासाठी नक्कीच कामाला येते.
दुसरा मोठा गैरसमज आणि भीती म्हणजे सततच्या पावसामुळे किंवा पाण्यामुळे आमचे महागडे पॅनल खराब होतील.
आणि याचं सत्य हे आहे की सोलर पॅनल हे अत्यंत मजबूत आणि टिकाऊ असतात. ते ऊन, वारा, पाऊस इतकंच नाही तर गारांचा मारा सहन करण्यासाठीच बनवलेले असतात. एक चांगल्या दर्जाची सिस्टीम अनेक वर्ष सहज टिकते. तुमच्या ज्या मित्रांना किंवा नातेवाईकांना ही भीती वाटते त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांचे हे गैरसमज दूर होतील.
तर आता हे स्पष्ट झालं आहे की सोलर पावसाळ्यातही व्यवस्थित काम करतं. मग आता प्रश्न हा आहे की या काळात सिस्टममधून जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? यावर विचार करा आणि तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सोलारबद्दल अशीच अचूक आणि सोप्या भाषेतील माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यात सोलर सिस्टीमची देखभाल कशी करायची यावर सविस्तर बोलणार आहोत.